श्री स्वामी समर्थ. ओमचे महत्त्व काय आहे? आपण खूप वेळा ओम नमोचा उच्चार केला आहे किंवा कोणत्याही प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमात पंडितांना उच्चार करताना ऐकले आहेच, पण कदाचित आपणास माहिती नसेल की याचा अर्थ काय? चला तर मग जाणून घेऊया थोडेफार. ओम हे देवाचे सर्वश्रेष्ठ नाव आहे. संपूर्ण विश्व हे भगवंताचे विस्तृत रूप आहे. हे ब्रह्मांड देवताचे काही गुण प्रदर्शित करते. जगातील प्रत्येक पदार्थ म्हणजे त्या ईश्वराची निर्मिती. हा शब्द या जगातील कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आलेल्या सर्व मुख्य संस्कृतीचा प्रमुख भाग आहे. शरीराच्या खालच्या भागात पोटाजवळील कंपित होणाऱ्या शरीराच्या खालच्या भागात कंपन झाल्याने अ यासारख्या उच्चारानेच शरीराच्या वेगळ्या भागात कंपन सुरू होते. यू शरीराच्या मध्यभागी छातीजवळ एक कंप आहे. या शब्दाच्या उच्चाराने अनेक शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदे होतात. अमेरिकन FM रेडिओची सकाळची सुरुवात ओम शब्दाच्या उच्चारासह होते. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सर्व काही ओंकार आहे आणि त्याव्यतिरिक्त जे तीन कालखंडांच्या बाहेर आहे ते देखील ओंकार आहे. वेळ आणि काळ यात फरक आहे. वेळ सोपा आणि शांत असतो, परंतु काळ अनंत, ज्याला अंत नाही असा, आणि असीम, ज्याला सीमाच नाहीत असा आहे. काळाची उत्पत्ती सूर्याच्या उत्पत्तीपासून होते. वर्ष, महिना, दिवस, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ इत्यादी विभागांचा कालावधी असतो आणि त्यापूर्वीचा कालावधी पूर्वीचा असतो. निसर्गाचे विकृत रूप तीन कालखंडात सामावलेले जाते. निसर्ग हे तीन कालखंडापलीकडे राज्य आहे, म्हणूनच त्याला त्रिसूत्री म्हटले जाते. तो आत्मा पात्रात विलीन केलेला आहे आणि तो पत्र ओंकार आहे आणि ओंकार परिणामात विलीन आहे.
आमच्या ऋषीमुनींनी ध्यान आणि मोक्ष अशा सखोल अवस्थेत ब्रह्मा विश्वाचे आणि आत्म्याचे गूढ जाणून ते स्पष्टपणे व्यक्त केले होते. वेदांमध्येच ब्रह्माचे महत्त्व आणि विश्वाचे रहस्य प्रथम मोक्ष या कल्पनेचा खुलासा करून काढून टाकले गेले आणि त्याचे महत्त्व स्पष्ट केले. मोक्षाशिवाय आत्म्याची हालचाल होत नाही. म्हणूनच ऋषीमुनींनी तारणाचा मार्ग श्वासात मार्ग मानला आहे. ओमचे हे चिन्ह आहे. हे संपूर्ण विश्वाचे प्रतिनिधित्व करते. आकाश गंगा अशा प्रकारे पसरलेले आहे. ब्रह्मा म्हणजेच विस्तार आणि वाढ. ओंकार ध्वनी जगातील सर्व मंत्राचे केंद्र म्हटले गेले आहे. या शब्दाचा केवळ उच्चार केल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा येते. आमच्या शास्त्रात ओंकार ध्वनीचे 100हून अधिक अर्थ स्पष्ट केले आहेत. बऱ्याच वेळा असे दिसून आले आहे की असा शब्द मंत्राचा वापर केला जातो ज्याचा काही अर्थ नाही, परंतु यातूनच निघणारा आवाज शरीरावर त्याचा प्रभाव टाकत असल्यासारखा दिसत आहे. ओम ओमचे हे चिन्ह आश्चर्यकारक आहे. हे संपूर्ण विश्वाचे प्रतीक आहे. बरीच आकाश गंगा अशा प्रकारे पसरली आहेत. ब्रह्मा म्हणजे विस्तार आणि प्रसार. ओंकार ध्वनीचे 10हून अधिक अर्थ दिले गेले आहेत. हे चिरंतन आणि असीम आणि निवारणाचे लक्षण आहे. शास्त्रानुसार ओम याचे अजून खूप अर्थ आहेत. ओम नमोच्या उच्चाराने शरीरात सकारात्मक परिणाम होतात. म्हणूनच ध्यान करत असताना ओमचा उच्चार केला जातो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.